का रे देवा, ते तर वाचवायला गेले होते, तू त्यांचा जीव घेतला. NDRF जवानांना बोलणं खूप सोपं आहे, पण आज हेच तीन जवान दोन सर्वसामान्य व्यक्तींना वाचवण्यासाठी गेलते. शोधकार्य सुरू होतं, पण तिघेजण आपला जीव गमावून बसले. प्रवरा नदीपात्रात बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी NDRFचे जवान बोटीच्या माध्यमातून त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. हे शोधकार्य सुरू असतानाच बोट उलटली आणि त्यामध्ये NDRFच्या जवानातील तिघांचा मृत्यू झाला. त्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांच्यासोबतचे असणारे सहकारी खूप वेळ प्रयत्न करत होते, आता तरी आपला माणूस उठेल, आता तरी आपला माणूस डोळे उघडेल, पण नाही झालं ते शक्य. काळ आणि वेळ दोन्हीही चालून बोलून आले होते, पण प्रश्न असा, बुडाले ते आपलेच होते, नियतीचा असा कसा खेळ. भावांनो, अंगावरती वर्दी कुठलीही असली तर तो व्यक्ती पहिल्यांदा आपल्या देशाच्या सुरक्षिततेला, आपल्या लोकांच्या सुरक्षिततेलाच पहिलं प्राधान्य देतो. आज हे तिघंजण आपला जीव गमावून बसलेत फक्त आपल्यासाठी.